नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकडे चार युवराज ट्रॅक्टर आलेले आहे. त्या चार युवराज ट्रॅक्टरची मी माहिती देणार आहे. युवराज 215, महिंद्राचा युवराज 215 आहे. आपल्याकडे चार ट्रॅक्टर आलेले आहे. या चारही पण ट्रॅक्टरची आपण तुम्हाला माहिती देणार आहे. हा आपल्याकडे 2014चा एक युवराज ट्रॅक्टर आलेला आहे. तुम्ही बघू शकता, चालू कंडिशन मध्ये युवराज ट्रॅक्टर आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, चारही साईडना ट्रॅक्टर बघू शकता तुम्ही. एकदम चालू कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. हा 2014चा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. यानंतर परत आपण दुसरा ट्रॅक्टर दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा बघा आपला दुसरा ट्रॅक्टर महिंद्रा युवराज 215. हा ट्रॅक्टर 2016चा आहे मित्रांनो. एकदम गुड कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. हा युवराज ट्रॅक्टर 15 HP tractor येतो मित्रांनो. हा आपल्याकडे जे चारी पण ट्रॅक्टर आहे ते 15 HP मध्ये ट्रॅक्टर येतात मित्रांनो. तुम्ही बघू शकता कंडिशन, एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे आणि चारी पण ट्रॅक्टर चालू ट्रॅक्टर आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे अजून दोन ट्रॅक्टर आहेत. तर मित्रांनो, हा बघा आपला जे तिसरा ट्रॅक्टर आहे आपण दाखवत आहे. हा 2015चा ट्रॅक्टर आहे युवराज 215. हा पण ट्रॅक्टर एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो. एकदम ओके कंडिशन, चालू कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, चारही साईडना हा ट्रॅक्टर बघू शकता. हा 2015चा ट्रॅक्टर आहे. व्हिडिओवरती मी चारही पण ट्रॅक्टरची माहिती देत आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला हे ट्रॅक्टर घ्यायचे आहे त्यांनी आपण आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला जालना येथे राजूर रोडवरती येऊन अवश्य भेट द्या मित्रांनो. आपल्याकडे चार ट्रॅक्टर युवराज अवेलेबल आहे. हा चौथा ट्रॅक्टर बघा 2016चा आपल्याकडे एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आहे. हा पण ट्रॅक्टर म्हणजे चालू कंडिशन आहे. पीटीओ चालू आहे, चारही ट्रॅक्टरचे पीटीओ चालू आहे, पट्ट्या चालू आहे, म्हणजे हायड्रोलिक पण चालू आहे. हा 2016चा ट्रॅक्टर आहे.
मित्रांनो, हे युवराज ट्रॅक्टरचे पेपर नसतात, म्हणजे विदाऊट पेपर मध्ये हे चारही पण ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आणि चारही पण ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1-1 लाख रुपयामध्ये द्यायचे आहे मित्रांनो. मित्रांनो, ज्यांना कोणाला हे ट्रॅक्टर घ्यायचे आहे त्यांनी आपल्या पार्वती ऍग्रो सर्विसेस जालना येथे अवश्य येऊन भेट द्या. पार्वती ऍग्रो सर्विसेस जालना, राजूर रोड वरती आपला हा गोडाऊन आहे मित्रांनो. किंवा खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून अवश्य या मित्रांनो. आणि ज्यांना कोणाला हे युवराज ट्रॅक्टर घ्यायचे आहे, आपल्या मित्राला, आपल्या कोणी पाहुण्या रावळ्याला, कोणाला, सर्वांना आपली या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसची माहिती देत चला मित्रांनो. धन्यवाद.